नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. महत्वाचे अपडेट आलेले आहेत, दोन अपडेट आहेत, दोघांमध्ये एक्झाम डेट म्हणजे परीक्षा वेळापत्रक जाहीर झालेले. तर त्या परीक्षा आहेत NEET PG परीक्षा 2025 आणि UGC NET 2025. तर या दोघांचं टाइम टेबल जाहीर झालेले आहे. काय टाइम टेबल असणार आहे, कधी परीक्षा असणार आहे, याच्याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आता आपण बघणार आहोत. पुढे जाण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही TET शिक्षक पात्रता परीक्षा 2025 ची तयारी करत असाल तर तुम्ही इग्नाइट अकॅडमी या प्लॅटफॉर्म सोबत तुमची तयारी करू शकतात. याच्यासाठी जी आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा बॅचेस लॉन्च झालेल्या आहेत. पेपर 1 पेपर 2 साठी सध्या 500 विद्यार्थ्यांसाठी एक डिस्काउंट पण तुमच्यासाठी असणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करू शकतात. तसेच इग्नाइट अकॅडमी हे ॲप डाउनलोड करून हा कोर्स देखील तुम्ही जॉईन करू शकता. बघा, सगळ्यात आधी NEET PG परीक्षा. या NEET PG परीक्षेच्या विषयीची तुम्हाला माहिती आहे की नुकतेच काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ आलेला होता आपल्या चॅनलवर, बापू सरांनी बनवलेला होता. त्याच्यात TCS IBPS pattern बंद या टायटल संदर्भातला तो व्हिडिओ होता. त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की ही जी NEET PG परीक्षा आहे तर ही सुप्रीम कोर्टाने असं त्याला हे दिलेलं होतं, डिसिजन दिलेला होता की ती एकाच शिफ्टमध्ये व्हावी. त्याच्यासाठी त्याचं जुनं टाइम टेबल रद्द करण्यात आलेलं होतं. आता याचं नवीन टाइम टेबल जाहीर झालेलं आहे आणि या नवीन टाइम टेबल अनुसार ही परीक्षा होणार आहे 3 ऑगस्ट 2025 रोजी आणि ही परीक्षा होणार आहे एकाच सत्रात. खूप चांगला निर्णय आहे हा. सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रीय परीक्षा मंडळाला NEET PG म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सी 2025 परीक्षा 3 ऑगस्ट रोजी एकाच सत्रात घेण्यास शुक्रवारी परवानगी दिलेली आहे. न्यायाधीश प्रशांत कुमार मिश्रा आणि ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने प्रारंभीच्या सुनावणीत परीक्षा घेण्यासाठी मागितलेल्या 2 महिन्यांपेक्षा अधिकच्या कालावधीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. तसेच परीक्षा घेण्यासाठी आणखी वेळ दिला जाणार नसल्याचे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले होते. 30 मे रोजी सांगितलेलं होतं की 2 सत्रात परीक्षा होणार नाही, एका सत्रात ही परीक्षा जी आहे घ्यावं लागणार आहे. परीक्षा एकाच सत्रात घ्यायची असल्याने सुमारे 1000 परीक्षा केंद्रावर एकाच वेळी परीक्षा आवश्यक असल्याचा युक्तिवाद मंडळामार्फत करण्यात आला. तसेच परीक्षा 3 ऑगस्ट सकाळी 9 ते दुपारी 12:30 या वेळेत घेतली जाणार आहे. या परीक्षेसाठी टेक्नॉलॉजी पार्टनर त्यांची TCS आहे. TCS द्वारे ही परीक्षा जी आहे तर ती होणार आहे. तर ही कशाच्या संदर्भातली माहिती होती मित्रांनो, तर ही नीट परीक्षा, NEET PG या परीक्षेविषयीची. आता पुढचं आपल्याला जे बघायचं आहे ना, तर ते आपल्याला बघायचं आहे UGC नेटची परीक्षा. जर आपण त्यांच्या वेबसाईटवर गेलो तर वेबसाईटवर पण अपडेट आलेलंच आहे बघा, examination schedule of UGC NET June 2025. तर हेच काय अपडेट आहे तर ते संपूर्ण व्यवस्थित पद्धतीने आपण बघून घेऊया याच्यात. बघा, पब्लिक नोटीस आलेली आहे 6 जून 2025 ची, UGC NET 2025 ची जाहिरात याच्यात आलेली दिसते आपल्याला. बघा, याच्यामध्ये जवळपास जे आहे Junior research fellowship and appointment as assistant प्रोफेसरची एक, assistant professor and admission to PhD याची एक परीक्षा आणि admission to PhD only for 85 subjects याची परीक्षा होणार आहे. 25 जून पासून सुरू होणार आहे आणि ही 29 जून पर्यंत ही परीक्षा जी आहे तर ती चालणार आहे. याच्यासाठीच बघा सब्जेक्ट वाईज हे आलेलं आहे आणि regarding the intimation of city of examination हे NTA वेबसाईटवर 10 दिवस आधी परीक्षेच्या आधी जे आहे तर ते तुम्हाला येणार आहे. तर परीक्षा कधी होणार आहे त्याच्या संदर्भातली आपल्याला इथं आता माहिती मिळेल. बघा 25 जून 2025 ला कोणत्या कोणत्या विषयांसाठीची परीक्षा होणार आहे बघा. एज्युकेशन हा विषय असणार आहे, public administration, Indian knowledge system, Malayalam, Urdu, labour welfare, criminology, tribal and regional language literature, folk literature, Konkani, environmental science. तर या विषयांसाठी परीक्षा कधी होणार आहे? 25 जूनला. कधी होणार आहे? शिफ्ट 1 9 ते 12 मध्ये. त्याच दिवशी 25 जूनला दुसऱ्या शिफ्टमध्ये म्हणजेच 3 ते 6 परीक्षा होणार आहे. बघा electronic science, Japanese, law, mass communication, Nepali, art, Sanskrit, woman study, library and information science and philosophy. तर हे सगळ्या विषयांची परीक्षा 25 तारखेला होणार आहे. पुढची जी परीक्षा होणार आहे बघा तर ती आहे 26 जूनची. मग 26 जूनची ही पहिला सत्र, हा जो पहिला कॉलम आहे ना मित्रांनो, हा पहिला सत्र असणार आहे, पहिले सत्र असणार आहे आणि हे दुसरी शिफ्ट जी आहे तर ती असणार आहे. बघा Arab culture and Islamic studies, Bengali, Chinese, computer science and applications, Persian, Rajasthani, Russian, social work, home science, music, population studies and forensic science. तर हे सगळे विषय असतील. बाकी त्याच्यानंतर इकडे काही विषय दिलेले आहेत तर यांची यादी तुम्ही वाचू शकता. पुढचा जो दिवस असणार आहे तो आहे 27 जूनचा. 27 जून प्रथम सत्रात बघा कॉमर्स, डिफेन्स, लिंग्विस्टिक, अँथ्रोपोलॉजी तर या सगळ्यांची परीक्षा होणार आहे. दुसऱ्या सत्रात महत्वाचा सब्जेक्ट म्हणजे इंग्रजी, yoga, human rights, Hindu studies, Dogri भाषा, स्पॅनिश, काश्मीरी, तर असे हे वेगवेगळे पेपर होणार आहे. पुढचं जे आहे तर ते कधीच आहे? 28 जूनला बोडो, हिस्ट्री, ओरिया, पाली, प्राकृत यांची परीक्षा सकाळच्या सत्रात होणार आहे. दुपारच्या शिफ्टमध्ये जर पाहिलं psychology, Maithili, Arab, Gujarati, management, Telugu, physical education, Sanskrit traditional subjects, Ayurveda, biology, disaster management हे सब्जेक्ट असणार आहे. आणि शेवटच्या दिवशी म्हणजेच 29 जून 2025 ला कोणते कोणते विषय असतील बघा. पहिल्या सत्रात आहे French, German, Hindi, Kannada, Manipuri, Sindhi, sociology. दुसऱ्या सत्रात आपल्याला जॉग्राफी, मराठी, पंजाबी, तामिळ, इकॉनॉमी आणि हे अशा पद्धतीचे विषय जे आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळणार आहे.
तर या प्रमुख जे आहे तर ती अपडेट आता आपण इथं बघितलेले NEET PG ची परीक्षा आणि UGC NET देणाऱ्या उमेदवारांना इग्नाइट अकॅडमी कडून शुभेच्छा. व्यवस्थित पद्धतीने पेपर द्या आणि जे उमेदवार शिक्षक भरतीमध्ये त्यांचं नाव येऊ इच्छितात तर त्यांच्यासाठी TET ही महत्वाची असते. तर याच्यात पेपर 1 आणि पेपर 2 या दोघांची व्यवस्थित पद्धतीने जर तुम्हाला तयारी करायची असेल तर तुम्ही TET साठीचा आपला कोर्स जो आहे तर तो नक्की जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरला कॉल करा. तसेच बॅच जॉईन करण्यासाठी आपले ऍप पण तुम्ही डाउनलोड करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.